हा दुसरा मी असता मी उगाच निर्लज्ज आहे म्हणून जिवंत आहे नाहीतर रोज नव आहे महाराज रोज नव लपडे कटपाहू कर करून करून कटाळलो लप आणि सगळ्यात जास्त एवढ्यात जास्त त्रास मीच काढलाय मला खरंय का कुठे हा आता मीच इतका वाईट लागलोय का आता मीच म्हण मी मग अशीच मोरे काकाला म्हणत होतो बसल्या बसल्या आता आपण थांबून घेतलं पाहिजे आता लोक आपल्याला लय शिवाय द्यायला लागले माझ्या डोक्यातच आलं होतं का आता आपण चालू आहे माझ्या डोक्यात मी दोन चार दिवसात घेणार आहे निर्णय की आता नको एकतीस वर्ष झाली रो एकतीस वर्ष डांबरीवर गेलीत मारी मला एकतीस वर्ष झोपणं डांबरीवर राहणं डांबरीवर खाणं डांबरीवर सव्वीस स्कॉर्पिओ झाल्या माझ्या सव्वीस कॉर्पिओ झाल्या आणि तीन बोलेरो झाल्या म्हणजे तीस गाड्या तीस वर्षात झाल्या आता मी तीन कीर्तनं करतो महिन्याला ऐंशी ब्याऐंशी नव्वद सात पासष्ट आपला महिनाच नाही नाही एक केलं होतं आपल्याला जमतच नाही नाही झोपच येत नाही एक ये केलं पण नट ना नट गेला महाराज आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांशी नाही गाठ नव्हती मला आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे महाराज आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज पण तिच्या बापड मला द्यावं घोडे हो, तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे पण ह्या ह्या आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं महाराज काय एक सांगा मुलगी तुम्हाला आहे तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात मुली का मुलीकडचे घेतात मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील मग एवढी तरी क्लिप टाकणाराला लाज पाहिजे ना माणूस नालायक असावं पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मार मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता आता बस झाली एकतीस वर्षे लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होत ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं आलं माझ्यापर्यंत मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून आहे ना, ना। पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि याची अक्कल इंद्रिकरलाच आली पाहिजे त्याने कीर्तनं बंदच केली पाहिजे खरं आहे का खोट आहे तुम्ही काहीच बोल हे <laughs> त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रिकडने फॅटा ठेवून द्यावा त्याचं त्याने चांगलं सगावं हा मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय मी एक दोन तीन दिवसात घेणार निर्णय मी पण ते मजा नाही राहिली त्याच्यात आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मला आता हे